मंडळी, आपण आलो माजलगाव हे शहरातील नगरपालिकेत वाचून तापलेलं आहे. आपण आज प्रदीप रेदासनी त्यांच्यासोबत आहे. वार्ड क्रमांक 5 चे उमेदवार आहेत. काय सांगा तुम्ही? 5 उमेदवार आहेत, DM news स्वागत आहे. काय सांगा?
वॉर्ड 5मध्ये यावेळेस नगरपालिकेच्या आणि इलेक्शनसाठी माझी पत्नी त्यातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निवडणूक लढवित आहोत. जनतेने आम्हाला जेवढ्या वर्षापासून आम्ही ह्या इथं रहिवासी आहोत, कित्येक 20-25 वर्षापासून प्रेम दिलेला आहे. व्यवहाराच्या माध्यमातून, कपड्याच्या व्यवहाराच्या माध्यमातून, लोखंडाच्या व्यवहाराच्या माध्यमातून, सिमेंट माध्यमातून या माजलगावच्या जनतेने आम्हाला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि त्यांच्या प्रेमाला आम्ही पूर्णतः खरे उतरलेलो आहोत. या वाटचालीवर आम्ही आमचं पहिलं पाऊल टाकत आहोत. इथेही आम्हाला जनता आम्हाला खूप बरोबर आणि आम्ही नक्कीच विजय प्राप्त करू ही अपेक्षा आहे.
वार्डामध्ये कोणते कोणते कामं करणार, काय सांगता तुम्ही?
वार्डात मी सर्वतः माझ्या कॉलनीमध्ये सध्या मी मंगलनाथ कॉलनीत रहिवासी आहे. तिथे रस्त्याची खूप दुरवस्था होती, नळाची, पाण्याची आणि लाईटीची पण. त्या सर्व व्यवस्था गल्लीतले लोक वारंवार मला सांगतात आणि त्या मी पूर्ण करतो. इथून पुढेही जर मला प्रतिनिधी म्हणून निवडा देण्यात आलं तर नगरपालिकेच्या माध्यमातून तिथल्या पूर्ण कॉलनीचे जे बी प्रश्न आहेत ते पूर्ण प्रश्न मी मार्गी लावण्याचं वचन देतो आणि मी करत राहील.
नगरपालिकेमध्ये पाच उमेदवार विरोध असल्या तुला आम्ही निवडणूक लढवून असल्या सांगितलं. DM news धन्यवाद. माझा.